मी श्रीकांत नागोराव कुलकर्णी, राहणार चिकुर्डा, तालुका जिल्हा लातूर. मी आपल्याला 16 सोमवारच्या व्रत कथा याचा नियम आणि व्रतकथा कशा प्रकारची आहे ते आपल्याला मी सांगत आहे, तरी आपण चित्त देऊन ऐका. आणि माझा फोन नंबर 9011843159 आहे. तर आपल्याला इतर जवळ कुठलं जर काही समजा काही गरज पडली, शास्त्राचा आधार घ्यायचा पडला तर मला या नंबरवर फोन करून तुम्ही मला कधीही विचारू शकता. तर आता सर, हे 16 सोमवारचं व्रत कधी करायचं असतं, कशासाठी करायचं असतं? तर एखाद्याला कुठल्या प्रकारचं संकट पडलं, कुठे संतती असो, संपत्तीविषयी असो, आणि विशेष म्हणजे आपला व्यक्ती जर कुठे गावाला रुसून वगैरे गेला आणि तो परत आला नाही, मग यासाठी लवकर यावा म्हणून आपण हे 16 सोमवारचं व्रत आपण करतो. तरी प्रत्येक सोमवारी ही महादेवाची, शंकराची पूजा करायची आणि त्याला बिल्वपत्र व्हायचं, तीळ जवा व्हायच्या आणि ते किती 16 16 व्हायच्या. असं 16 सोमवार हे व्रत करायचं. कोणी खडी साखरेचं करत असल्या खडी साखर खातं, कोणी मलिदा करतं, मग ते मलिदा शेराचा वगैरे करायचा, त्याचे 3 भाग करायचे, एक देवळामध्ये न्यायचा, एक गाईला खाऊ घालायचा आणि एक भाग आपण काय करायचा, कुटुंबामध्ये आपण सगळ्यांनी खायचा. आणि हे असं करून 16 सोमवार 17व्या सोमवारी एक घरच्या घरी ब्राह्मण बोलवून अभिषेक वगैरे करायचा. असं कोणी 3 वर्ष, तिसऱ्या वर्षाचं मोठं उद्यापन होम हवन करून हेच उद्यापन करावं लागतं. एखाद्याची इच्छा लवकरच होते मनोकामना, मग कोणी कोणी एखादं वर्ष झालं तरी पहिल्याच वर्षी याचं व्रत उद्यापन करतात. तर हे व्रत प्रत्यक्षात पार्वतीने सुद्धा हे व्रत केलं होतं आणि हे व्रत सगळ्यांना यश देणार, सर्वांना फल देणार अशा प्रकारचं हे 16 सोमवार व्रत आहे. तर सर्वांनी हे 16 सोमवारची कथा शांत चित्ताने ऐकावी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः. विदर्भ देशी परम पवित्र अमरावती नामे नगर, तेथे शिवालय महाघोर जे का अपूर्व त्रिभुवनी. कोणे एके वेळी शिव पार्वती एके स्थळी, उभयता येऊनी देवळी सहज स्थिती क्षण एक.
स्थळ रमणीय देखुनी पार्वती म्हणे शूलपाणी, सारी पाठ मांडूनी खेळो असे वाटतसे. मग शिव म्हणे अवश्य डाव मांडला सम्यक. तेथे गुरु पुजारी होता एक, त्याशी गिरजा काय बोले. हा डाव कोणी जिंकला सत्य सांगे ए वेळा. तव तो गुरव बोलिला शिवे जिंकला म्हणून या. मग दुसरा डाव मांडला खेळता पार्वतीने जिंकला. अंबा म्हणे असत्य गुरु बोलिला तरी तो कोडी होशील. असत्य बोलशी पापराशी वेगे घेई मम शापाशी. तुझ कुष्ठ होईल सर्वांगाशी विलंब याशी न लागे. या परी गुरव शापुणी उभयता गेली कैलास भुवनी. गुरव पाहे अवलोकनी अंगाची कांती पालटली. गुरव म्हणे चिंता करी हा जाईल कैशा परी. कोड अंगी दुःख करी कवन उपाय असे याशी. तव तेथे अप्सरा सुंदरी घेऊनी पूजा सामुग्री पूजावया शिव गौरी देवळा भीतरी पातली. तिने पाहिले गुरवाते तुझ कोड झाले कवने अर्थे. गुरु बोले भयाभीत चित्ते गिरजेने मज शापिले. हे ऐकोनी अप्सरा सुंदरी म्हणे गुरुवा तू चिंता न करी. 16 सोमवार व्रत निर्धारी करिता व्यथा जाईल. मग तो उठून पूजा करी कर जोडून विनंती करी. माते हे व्रत उझड करी उल्लोकोनी मज सांगिजे. अप्सरा म्हणे अवधारी तू सोमवार व्रताचे व्रत करी. दिवसा असावे निरहारी सायंकाळ पावतो. मग त्या दिवशी सायंकाळी सांग पुजावा चंद्रमोळी. धूप दीप इत्यादी सकळी षोडोपचारे पूजावा. मग अर्धा शेर कणिक घेईजे त्याचे भाग अंगारे तीन किजे. घृत गुळे सहित भक्षिजे लवण्य रहित जाणपात. आयशे 16 सोमवार व्रत चालविजे यथास्थित. हे झाले यावरी समाप्त 17वे सोमवारी करावे. कणिक घेईजे 5 शेर त्याचे अंगारे समग्र. घृत कुळेशी परिकर चुरमातयाचा करावा.
तो चुरमा देवळी न्यावा, भावे चंद्रमोळी पुजावा, तिसरा भाग अर्पावा सदाशिवाशी ते धवा. दुसरा भाग देवळी वाटिजे, उरला एक घरा आणि जे, तो आपण स्वतः भक्षिजे, कुटुंबा समावेत आदरे. अप्सरा म्हणे अवधारी, गुरुवा हे व्रत तू भावे करी, कुष्ठ जाईल निर्धारी, सत्य सत्य त्रिवाचा. ऐकता गुरव धरिता झाला, अंतकरणापासून आचारला, पूर्वदश अंग पावला, समाप्ती होता कुष्ठ जाय. या उपरे एके दिनी ईश्वर पार्वती मिळून फिरत फिरत मागू त्यानी त्याच देवळी पातली. पूर्वी गुरुवाशी शाप दिदला, ते स्मरण झाले पार्वतीला, साक्षेपे पाहुनी गुरुवाला, तव कुष्ठ अंगी दिशेना. पार्वती पुशे गुरुवा प्रती, तुझे कुष्ठ गेले कवने रीती, एरू बोले यथार्थ निगुती, श्रेष्ठ व्रताशी आचारलो. 16 सोमवार व्रत करुणी, तोषविला शिव भवानी, त्याचे नि कृपावलोकनी, अंगीचा कुष्ठ लोपला. उमा ऐकून आश्चर्य करी, एवढी या व्रताची थोरी, मी हे व्रताचारी निर्धारी, षण्मुख रुसला म्हणून या. मग हे मनगच्या व्रता उच्च आचरी, पूर्ण व्रताचे अवसरी, स्वामी कार्तिक मने विचारी, मातेशी रुसणे अयोग्य. स्वामी उठून तात्काळी, धावून आला माते जवळी, पाहुणी उमा संतोषली, आनंद चित्ती न समाय. स्वामी बोले जननीशी, माझे मनी न राहे तुझपाशी, म्हणून असता अरण्यवाशी, का दिवस काही लोटले. आता उद्भवली कल्पना, जावे मातेच्या दर्शना, ऐशी व्हावया मन कामना, कारण काय सांगिजे. मग शैलजा म्हणे पुत्रश्रेष्ठा, 16 सोमवार धरून निष्ठा, तेने तुझ झाले उत्कंठा, माझ्या भेटीची सत्यपय. ऐकोनी व्रताचे महिमान, स्वामी बोले स्वय आपण, जननी व्रत हे मी करीना, मन कामना चित्ताची सांगतो. माझा मित्र एक ब्राह्मण, देशांतरा गेला बहुदिन, त्याची भेटी व्हावया लागून, इच्छा पोटी वसतशे. या उद्देशे स्वामी कार्तिक व्रत आरंभिले देख, संपूर्ण होता तात्कालिक फळाधीश पावला.
रम्यवनी सहजगती स्वामीने देखिला पंथी, मित्र ओळखला ब्रह्ममूर्ती, अष्टांग भावे भेटला. विप्र नवल करी चित्ता, स्वामी प्रती होय पुसता, तुम्ही आम्ही मार्गे चलता, भेटी उभयता नवल हे. मित्राशी म्हणे शिवस्त, मी व्रताचार्यलो अद्भुत, तेने तुझी माझी भेटी सत्य अकस्मात पै झाली. द्विज म्हणे चमत्कार व्रताचा, तरी मी करीन काया वाचा, मज स्वार्थ आहे लग्नाचा, म्हणून मज सांगिजे. शिवसूत सांगे यथायुक्ती, तेच ब्राह्मण धरी चित्ती, व्रत चालवी यथा निगुती, विदेशी गमन करतसे. व्रत होताची संपूर्ण, विचित्र कर्माची गती गहन, मार्गी एक शोभा नगर शोभायमान, रम्य अपूर्व देखिले. तेथील राजा पुण्य पवित्र, त्यास एक कन्या सुंदर, तिचे मांडले स्वयंवर, पण दुर्धर करोनी. मिळाली राजे अति अद्भुत, 18 वर्णादी साम्यक, तया माझी द्विजानाथ कौतुक पाहू पातला. राय हस्तिनी शृंगारुणी, तिचे सोंडी माळ देऊनी, यथाविधी करुणी मंडळा माझी सोडली. तो हस्तिनी फिरत फिरत आली जेथे द्विजानाथ, गळा माळू घालूनी त्वरित गजमस्तकी बैसविला. पाहुन राजा आनंद घन, सुख सोहळा लग्न विधान, करुणी वधूवरे दोघे जण स्वग्राशी बोळविली. उभयता एक चित्ते करुणी, नांदता असता आपले सदनी, प्रद्युत पावली राजनंदनी, पूर्वव्रतांत जाणवला. एकांत स्थळी समाधानी असता सुख सदनी, निवांत समय पाहुनी राजकन्या प्रश्न करी. मार्गस्था द्विजोत्तमा, मी कैसे प्राप्त झाले तुम्हा, कोणत्या सुकृताचा महिमा, हे मज लागी सांगिजे. द्विज म्हणे ऐक साचार, व्रत केले 16 सोमवार, त्या पुण्य माझी साचार भार्या प्राप्त झालीच. राजकन्या आश्चर्य करी, व्रत ऐकले नवर परी, हे आचार्य न हे निर्धारी, चमत्कार पाहूत याचा. धरोणी पुत्राची कामना, व्रत आरंभिले जाण, सफल होताची पुत्ररत्ना सदाशिवे दिदले. शतायुष्य आणि सुचितमंत, ज्ञानी अनुभवी आणि विरक्त, पुण्यशील प्रतापवंत व्रत, पितृसेवेशी सादर जो. आज्ञापालक पुत्र झाला, देखोनी द्विज संतोषला, म्हणे या व्रताचा प्रताप भागला, तो मज वर्णिला न जाय. पुत्र ज्ञान देशी येता, माते लागी होय पुसता, मी सर्वगुण संपन्नता प्राप्त कैसा नि तुम्हा ते. माता म्हणे पुत्रराया, उत्तम शिवव्रत करोनिया, शूलपाणी तो शोनिया, मन कामना पुरविली. पुत्र म्हणे माते लागुनी, हे व्रत सांगे मज कृपा करुनी, भक्ती भावे आचारुनी, कामना पूर्ण व्हावया. माझे म्हणीचा इत्यार्थ, राज्यासनी बैसावे त्वरित, क्लेशरहित दुःखरहित काही सायास न करता. मातेशी पुसुनी व्रत विचार, यथोक्त आचरे द्विजवर. तव एके नगरी राजा थोर, वृद्ध पाळ तयाचा. तयाशी पोटी पुत्र संतान, असता एक कन्या रत्न, तिज लागी व्रत विचारुनी ब्रह्मानंद नेमला. कन्यार्पुणी साचार विधियुक्त केले स्वयंवर, राजदेवनी समग्र पदी आपल्या नेमिला. ब्राह्मण राज्य करू लागला, व्रत संकल्प पूर्ण झाला. तव 17वा सोमवार आला, स्त्रियेशी सांगून पाठविले. कणिक 5 शेर घेऊनी, त्याचे 3 अंगारे करुनी, तुपगुळाचा चुरमा करुनी सत्वरी देवळी पाठविजे. तिने ऐकून समाचार, म्हणे एवढा राजा थोर, देवळी चुरमा नेता विचार, थोरपणा कैसा निवाटे. 500 रुपये तबकी भरुनी पाठवले देवळा लागली. तेने व्रत भंगले तत्क्षणी, शूलपाणी शोभला. शिव म्हणे राजाला, तुझ्या स्त्रीने व्रत भंग केला, राज्या लागी क्षयाला प्रत्याय येईल तुझ लागी. तू या स्त्रीशी घरी ठेविता, सर्व क्षय होई तत्वता, तुझे राज रक्षणे आता, तरी स्त्रीस सर्वथा ठेवू नको. मग बोले प्राचीन प्रधान, तिचे बापाचे राज्य असून, तिशी द्यावे काढून, तव ते निंदे आम्हा ते. ईश्वर बोले प्रधानाशी, तरी तो होशिला धमराशी, राज्य बुडेल निश्चयशी, स्त्रीशी घरी ठेविता. मग उभयवर्गी विचार करुनी, राजकन्या तिथली काढुनी, ते चालले दीन वदनी, बहुत खेद करिताची.
दुःखित मानसी चिंताक्रांत, चरणे चालली दूरपंथ. नगर देखले अकस्मात, माझी सुंदरी प्रवेशली. दुर्बळ म्हातारीचे घरी, तेथे राहिली राजकुमारी. म्हातारी म्हणे ऐकणारी, एक कार्य तुझ प्रती सांगते. चिवटे आणावी विकोणे, तुझ मी काही देईन साधने. अवश्य म्हणून राजनंदिनी, चिवटे विकू निघू लागे. शिरी चिवटे ठेवली बांधुनी, अकस्मात अद्भुत प्रभंजन. वारियाने चिवटे गेले उडून, आली परतून घराशी. म्हातारीस म्हणू लागली, की चिवटे अवघी उडून गेली. मग म्हातारी म्हणाली, जाय शीघ्र तू येथुनी. तेथून राणी चालली, तेलियाचे घरी राहिली. तेथेही होणार गती झाली, ते चतुरी परिषदे. चार घागरी तेल्याने भरून ठेवल्या होत्या तेलाने. तिने पाहता रीतपणे तेल अवघे उडाले. मग तेली म्हणे झडकरी, तू जाय आता कृपा करुणी, तू असता आम्ही भिकारी हो असे वाटत असे. तेली म्हणे आश्चर्य करी, तेल उडाले कैशा परी. ही बाई येताच घरी, हिच्याने नाहीशी दिसतसे. तेलियाने बाहेर घातली, तर ती नदी तीरा चालली. तव नदी सर्वाटून गेली, पापयोगे जाणपा. मग ती हिंडते देवनाथ, तव सरोवर देखले अकस्मात. जल निर्मळ उचंबळत पाहुणी संधी पातली. दृष्टी पडता जळावर, माझी किडे पडले समग्र. असमंतीचे गुराखी सत्वर, गायी आणल्या जळ प्रशाणार्थ. मुले जळ प्राशन करते, तव किडे देखले अवचित्ती. हे ही जळ त्या गुणी जाती, किडे पडले म्हणून या. गोसावी राहत होता वणी, तो आला उदका लागुनी. एकटी पाहुणी राजनंदिनी, घेऊन गेला आश्रमान. गोसावी बोले तिज लागून, तू मज लागी कन्ये समान. तुझ नाही अन्न वस्त्राची वाण, स्वचित्ते राहावे. मग तेथे राहिली सुंदरी, घरधंदा सर्व करी. व्रतभंगाची आयशी कोरी, नाना दुःख भोगतसे. अन्न उदकाशी हात लाविता, त्या माझी किडे होती तत्वता. पाहुनी गोसावी चिंता, आश्चर्य करू लागला. आता कोण उपाय करावा, हिचे पदरी कोण दोष जाणावा. काही एक यत्न करावा, जेणे परिहार होईल.
मग आरंभिले अनुष्ठान, तेने शिव झाला प्रसन्न. माग म्हणे वरदान, जे का अपेक्षा तुझे म्हणे. मग गोसावी नवी ईश्वरास, तिचे पदरी काय आहे दोष, तो मज सांगिजा वर्ष, कृपा करुणी स्वामिया. शिव म्हणे 16 सोमवार व्रत, हिने भंगिले माझे सत्य, त्या दोषास्तव दुःख प्राप्त, दशा ऐशी जाणपा. गोसावी म्हणे उमापती, तू कृपाळू होऊन निशिती, दोष परिहारुनी महासती, पूर्वस्थिती करावी. शिव म्हणे 16 सोमवार व्रत केलिया, तिचे दोष पावती विलया, ही निर्दोष होऊन या आपल्या स्वामीशी भेटेल. ऐसे बोलून शूलपाणी गेला आपल्या स्वस्थानी. व्रत करते झाली कामिनी काही एक दिवस. तव तिचे भ्राताराशी स्मरण झाले भूता दिवशी. स्त्री कोठे असेल वनवासी, शोध तिचा करावा. देशोदेशी हेर पाठवले, हिंडत हिंडत त्या वनाशी आले. त्याने राजस्त्रीशी ओळखले, मागो लागले गोसाव्याशी. तो काही न बोले वचन, हेर गेले परतून. राजापाशी वर्तमान सांगता राजा हर्षला. आपण आणि प्रधान दोघे चालले न लागता क्षण, थोर समारंभे घेऊन गोसावी नमिला साष्टांगी. परास्परेक्षे मालंगिन वस्त्रे भूषणे देऊन, मृदू भाषणे समाधान योगेश्वर तोषविला. म्हणे राजेंद्र अवधारी, माझी कन्या ही निर्धारी, आजवरी पाळली माहेरी, आता तुम्ही पाहिजे. ऐसे बोलून ते अवसरी, सती दिदले राजाचे करी. राजा उठून नमस्कारी, गोसाव्याशी तेदवा. आपले स्त्री हाती धरुणी बैसविला सुखासनी, आपण तुरंगी आटोनी निज नगरा पातले. वाजत गाजत आपल्या स्थळा येऊन महोत्सव केला. दान दक्षिणा ते वेळा देऊन ब्राह्मण तोषविले. राजा राणीची भेट झाली, आनंदे राज्य करू लागले. सकळ प्रजानंद पावले, महिमा अगाध नेणवी. आयुष्य जो व्रत करील वरिष्ठ, त्याशी कृपाळू होऊन नीलकंठ, दोष दारिद्र्य क्लेश संकट निवारी लक्षणार्थे. जो कोणी मनकामना धरून आदरे व्रत करी संपूर्ण, त्याचे मनोरथ होतील पूर्ण शिवकृपे सत्यत्वे. मने राघव व्यंकटेश साचार, मजशी झाला चमत्कार, भाव धरल्या साचार, सर्व कामना सिद्ध होती. आरोग्य वृद्धी आणि धन, पुत्र पौत्र कन्या रत्न, इच्छलीचा परिपूर्ण व्रत करिता पावेल. 16 सोमवार व्रत कथा अनेक, श्रवण पठन करीती देख, त्या प्रसन्न मानायक निसंशय जाणवा. श्री व्यासनवी श्लोकया व्रती, ही कथा पूर्वपार निशिती, नूतन नव्हे कवल कवन कल्पांती, चतुरी सत्य सांजी. इति 16 सोमवार व्रत कथा संपूर्णम. पार्वती पदेश्वर हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.